प्रणाम. आता लोकसभा निवडणूक तर आपल्याकडे तर झाली आहे. आज मी तुमच्याशी बोलतोय त्यावेळेला 31 तारखेची दुपार आहे. उद्या 1 तारखेला मोठं मतदान आहे. राहुल गांधीचं आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदींचं आहे, आणखीन बरेच मान्यवरांच्या अशा निवडणूक आहेत. संध्याकाळी 5 वाजेपर्यंत, 6 वाजेपर्यंत मतदानाची वेळ आहे आणि बरोबर 6ला एक्झिट पोल यायला सुरुवात होईल आणि ते येत राहतील नंतर. याचं कारण असं की सुरुवातीच्या एक्झिट पोलमध्ये 3 वाजेपर्यंत, 4 वाजेपर्यंतचं कव्हर होतं. मग 5 आणि 6 हे शेवटचे 2 तास असतात, तेही महत्वाचे असतात. एक्झिट पोलची हे माहिती आहे प्रोसिजर तुम्हाला. तर मग 6 वाजेपर्यंतचे ॲक्च्युली एक्झिट पोल जे आहे ते आपल्याला साधारणतः 7, 7:30, 8 नंतर मिळायला सुरुवात होते. उद्या संध्याकाळी मी लोकशाही चॅनलवर आहे याच्या विश्लेषणाकरता एक्झिट पोलच्या, आणि परवा दिवसभर एक्झिट पोलच्याच विश्लेषणाकरता, माझं काहीतरी नाव चुकतंय असं मला वाटतंय, न्यूज 24 किंवा काहीतरी एक चॅनल आहे, त्यांच्याकडे सकाळी 9 ते रात्री 9 असं कन्फर्मेशन मी दिलेलं आहे त्यांना. मी एक्झॅक्ट काय जर चुकून त्या चॅनलचं नाव चुकलं असेल तर मी कन्फर्म करतो उद्याच्या माझ्या व्हिडिओमध्ये, पण बहुतेक तोच आहे. तर तिथे सकाळी 9 ते रात्री 9 दर 1 तासाने 5 मिनिटं असं मी येणार आहे. नंतरही ज्यावेळेला रिझल्ट लागेल त्यावेळेला मी अनेक चॅनलवर असणार आहे. बोलणी झालेली आहेत माझी आणि यूट्यूब आहेतच आपले स्वतःशिवाय. आम्ही आमचं पण उद्या संध्याकाळी 7 पासून लाईव्ह करणारच आहोत. तर आता मी जो विषय घेतलाय ना आज, तो मेगा ब्लॉक असा घेतलाय आणि तो मेगा ब्लॉकचा विषय जो घेतलाय मी तो लोकसभा निवडणुकीतल्या वेगवेगळ्या पक्षांच्या वर्तनावर आपसातल्या असा तो घेतलाय. आणि मी असं एक विधान केलंय तुमच्यासमोर की महाआघाडी आणि महायुती या दोन्हींच्या मध्ये विधानसभा निवडणुकीच्या संदर्भात डेडलॉक किंवा ब्लॉक किंवा मेगा ब्लॉक. पण मी असं जे म्हणतोय ना ते खूप त्याला पुरावे आहेत हो. आणि असं तुम्ही कोणत्या ह्याचे समर्थक आहात मला माहिती नाही. तुम्ही जर NDAचे समर्थक असाल तर तुमच्यासाठी ही बातमी वाईटच आहे की नाही झालं यांचं सहकार्य आपसामध्ये. आणि महाआघाडीचे असाल तरी देखील तेच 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 बेबंदशाही.
बेबंदशाही, झोटिंगशाही, हुकुमशाही मी म्हणत नाहीये, याचं कारण कुणीच कोणावर हुकूम चालवला नाही, कुणीच कोणाचा हुकूम पाळला पण नाही, त्यामुळे हुकुमशाही शब्द नाही वापरत, बेबंदशाही, अंधाधुंदी, अराजक सदृश्य स्थिती होती. म्हणजे किती अराजक सदृश्य असावी की महाआघाडीमधली काँग्रेस पक्ष होता, तर त्यांचं पैशाचं वाटप हे मुंबईमधून होत होतं आणि त्यांनी कॅटेगरी ठरवली होती. आता या गोष्टी माहिती असतात मला, मी प्रदेशाध्यक्षांबरोबर काम केलंय, त्यामुळे हे पैसे कुठे वाटले जातात, काय कॅटेगरीज असतात ते वगैरे सगळं मला माहिती आहे. ते पैसे देण्याची प्रोसेस ज्यावेळेला अध्यक्षांनी केली त्यावेळेला मीही त्यांचा मानसपुत्र होतो, त्यामुळे मीही त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड होतो. मी ते पैसे कसे दिले जातात वगैरे स्वतः पाहिलंय, केलंय. तर यावेळेला काँग्रेसची जी मला माहिती मिळाली माझ्या मित्रांकडून, त्याच्यावरून त्यांनी असे 3 कॅटेगरी केल्या होत्या. त्यांनी असं सांगितलं होतं उमेदवारांना की शक्यतो तुम्ही स्थानिक पातळीवर पैसे गोळा करा आणि तुमचं आणि स्थानिक पातळीवरूनच शक्यतो आमच्यावर भार पडू देऊ नका. पण तरी देखील समूह मला वाटतं कर्नाटकमधून त्यांना बऱ्यापैकी पैसे आले आणि येऊ शकतात ते काय 1000, 1200, 1500, 2000 कोटी, 5000 कोटी एकदा सरकारने ठरवलं, म्हणजे सरकार तुमच्या पक्षाचं असेल तर 2-5 हजार कोटी रुपये इलेक्शनला देणं काही अवघड नसतं. तर कर्नाटकातून पैसे आले, तर त्याच्यामध्ये गोंधळ असा झाला की कर्नाटकामधून जे पैसे आले तर ती गाडी पोलिसांनी अडवली. म्हणजे सगळे पैसे काही एकदम येत नाही. आता कर्नाटकमधून समजा आता हा मी आधी ते एकदा बोलून घेतो की पर उमेदवार 1 कोटी, 3 कोटी, 5 कोटी अशा 3 कॅटेगरी होत्या. जिथे उमेदवार गरीब आहे पण विजयाची शक्यता आहे, म्हणजे थोडे प्रयत्न केले, पैसे टाकले. आणि हे पैसे कशा करता तुम्हालाही माहिती आहे, मतदारांमध्ये 5 कोटी दिले ना, त्यातले मतदारांना वाटायला साधारणतः 3 कोटी जातात. बाकी सगळं लिटरेचर, अमुक तमुक, यात्रा, शोभा, सभा याच्याकरता साधारणतः 2 कोटी होतात. आणि त्यातले साधारणतः एक 50 लाख तरी किमान लोकल मीडियाला जातात. म्हणजे वरतून मीडियाला जातात ते वेगळे, पण लोकल मीडियाला पण साधारण 50 एक लाख रुपये द्यावे लागतात प्रत्येक उमेदवाराला मिनिमम. आणि तो लोकल म्हणजे अगदी लोकल असतो तो, त्याच्या त्या मतदारसंघामधला मीडिया असतो. तर साधारण 1.5 कोटी इतरत्र आणि मतदारांमध्ये वाटण्यालाच बरेच त्यांचा प्रिफरन्स असतो. पण 1, 3, 5 अशा कॅटेगरीमध्ये गेले, इथे गरज नव्हती, उमेदवार सक्षम आहे 1 कोटी, निवडून येण्याची शक्यता पण नाही 1 कोटी, जिथे निवडून येण्याची शक्यता आहे, उमेदवार बरा आहे तिथे 2, 3, 3 कोटी आणि 5. हे यांची एक गाडी येत होती आणि त्याच्यामध्ये 25 कोटी होते. कोणाची? काँग्रेसची. आणि ती कारण मी का म्हणालो की कर्नाटकमधून पैसे येत होते, तर कर्नाटकमधून ती गाडी आली तर ती महाराष्ट्र पोलिसांनी अडवली आणि ती बाकी कर्नाटकात कुठे अडवली नाही. आणि त्यांनी सांगितलं की या गाडीमध्ये आमचे पक्षाचं साहित्य आहे, लिटरेचर. ते म्हणाले की कर्नाटकमधल्या ठिकाणाहून महाराष्ट्रामध्ये लिटरेचर नाही म्हणजे झेंडे अमुक तमुक. आणि त्यांनी ते काय केलं होतं, खाली सगळे पैसे ठेवले होते आणि वरती ते झेंडे विंडे टाकून काँग्रेसचे वगैरे, म्हणजे आहे गाडी काँग्रेसची हे सरळ कळेल असंच केलं होतं. इव्हन काँग्रेसचा झेंडा त्यांच्या <coughs> बॉनेटवर होता, टेम्पो टाईप, ती टेम्पो ट्रॅव्हलर काहीतरी असते ना, तसं होतं ते. त्याच्यात माणसं पण होती आणि हे पण होते आतमध्ये पण सामान. पोलिसांनी अडवले. आता गंमत अशी झाली की सुरुवातीला त्यांनी हे करायचा प्रयत्न केला, पण ते पोलीस बेरके होते. ते म्हणाले की याचं हे काढा, वरचं सामान काढा, याच्या खाली पैसे आहेत तुमचे. आणि होतेच. मग त्यांना काही कळे ना सुरुवातीला, त्या कर्नाटकचे जे लीडर घेऊन येत होते पैसे महाराष्ट्रातल्या लोकांकरता, बरं त्यांना सांगितलं काय होतं, कोल्हापूरला ते पैसे द्यायचे होते आणि कोल्हापूरहून मग ते मुंबईपर्यंत येणार नव्हते, ते कोल्हापूरहून परस्पर वेगवेगळ्या ठिकाणी काँग्रेसच्या उमेदवारांकरता जाणार होते. हे फक्त काँग्रेसचा विषय होता. <laughs> गोची अशी झाली की त्यांनी कोल्हापूरला फोन केला काँग्रेसच्या लीडरला आणि सांगितलं की असं असं पोलिसांनी अडवलंय महाराष्ट्राच्या. तर तो हुशार होता, तो म्हणाला की निवडणूक आयोगाचे अधिकारी आहेत का तिथे कोणी? तर ते म्हणाले नाही, हे पोलीस आहे. मग म्हणे तुम्ही काळजी करू नका. एकदा निवडणूक अधिकारी इन्व्हॉल्व्ह झाले तर ते बाहेरून आलेले असतात बरेचसे, आणि दुसरी गोष्ट मग ते ऐकत नाहीत, पोलिसांना आपण हे करू. त्यांनी चक्क महाराष्ट्र सरकारमधल्या गृह खात्यातल्या एका वरिष्ठ अशा, काय म्हणू आता मी त्याला, उच्च पदस्थाला त्यांनी फोन केला. फार मला तो मंत्री आहे का अधिकारी आहे, IAS IPS वगैरे असं नका बोलायला लावू. त्यांनी त्यांना फोन केला आणि सांगितलं की कर्नाटकमधून आमचे उमेदवारांचे पैसे येत होते आणि ते पोलिसांनी अडवले, तर तुम्ही काहीतरी बघा, ते पैसे आमचे उमेदवारांना द्यायचेच पैसे, तर सगळेच आपल्याला करावं लागतात, तर तुम्हाला तर माहिती आहे आपलं काय हातात नसतं, हे वाटावे लागतात वगैरे वगैरे. तर त्या उच्च पदस्थाचं कौतुक असं की त्यांनी पोलीस अधिकाऱ्यांना फोन केला तिथे आणि त्यांना सांगितलं की चालतं हे राजकारणामध्ये, सोडा त्यांना. आणि ते सोडले. आणि त्याच्यामध्ये त्यावेळेला जवळजवळ 25 कोटी रुपये त्या गाडीमध्ये. तर ठीक आहे, असं चालतं, हे खूप ठिकाणी एकमेकाशी ऍडजस्ट करतात. आता निवडणूक खर्चाबद्दल यावेळेला बघा तक्रारी नाही आल्या फारशा, एखाद्या ठिकाणी कुठेतरी आली असेल पण आले नाही. याचं कारण त्याचं थोडं श्रेय मी घेतो की मी नेहमी निवडणुकीमध्ये लोकांना सांगतो की तुम्ही त्यांच्याबद्दल तक्रार करू नका, म्हणजे ते तुमच्याबद्दल करणार नाहीत. याचा फायदा तुम्हाला जास्त होईल, कारण तुम्ही सधन आहात, तुम्ही धनाढ्य आहात, कारण माझे उमेदवार कॅन्डिडेट धनाढ्यच असतात सगळे. तर तुम्ही धनाढ्य आहात, तुम्ही आमाप पैसा खर्च करताय, त्या तुलनेत तो काहीच करत नाहीये, करूच शकत नाही. पण तुम्ही एक तक्रार त्याच्या विरुद्ध केली की तो मग तुमचं घाण काढणार सगळे. मग तुम्ही कुठे पैसे वाटताय, काय वाटताय, काय वस्तू घेतल्या, बॅनर किती, भांडे किती, माणसं किती, गाड्या किती, सगळ्याचे हिशोब करणार तो, निवडणूकवाल्यांकडे तक्रारी करणार.
तेरी भी चूप मेरी भी चूप, आडीमेडी गुपचे, असं धोरण ठेवा. आणि हल्ली महाराष्ट्रामध्ये ते धोरण निवडणुकीत वापरतात, त्याचं बरंचसं श्रेय मी माझ्याकडे घेतो, कारण बऱ्याच ठिकाणी मी हे लोकांना शिकवलंय की तुम्ही नका तक्रारीच्या भानगडीत पडू. तक्रार करून काही होत नाही, तक्रार करून तो दुर्बळ होत नाही, तक्रार करून त्याची साधनं जात नाहीत. आणि आता पैसेवाले इतके झालेत लोक की तुम्ही त्याचे 10 कोटी 15 कोटी जप्त केले तरी दुसऱ्या दिवशी 25 कोटी त्याच्याकडे येतात. त्याला जे करायचं तो करतो. लिटरेचरच्या बाबतीत आता कसं आहे, वर्तमानपत्रवालेही सहभागी असतात. वर्तमानपत्रवाले तर धमाल धमाल करतात की 5 लाख प्रतीची ऑर्डर घेतात, प्रत्यक्षामध्ये 2.5 लाख 2 लाखच कॉपी सप्लाय करतात आणि बिल तर 10,000चं करतात. येस, खर्चात दाखवायला एवढे 5 लाखाची कॉपी दाखवणार का? बरं, 5 रुपयाची कॉपी लावतात, 3 रुपयाला देतात, 10-15 लाख रुपये लावले तर गेला ना तो 12च्या भावात निवडणूक खर्चात. त्यामुळे 10,000 कॉपी दिल्या असं दाखवतात आणि त्या प्रिंटेड रेट प्रमाणे दाखवतात. हे सर्रास चालतात. What ever it is, आपला मुद्दा अगदी वेगळा होता, नेहमीप्रमाणे मी वेगळीकडे गेलो. पण यावेळेला नाही मदत केली कोणी, नाही केली. ज्या त्या पक्षाला आपापलं सांभाळावं लागलं. हे म्हणजे खरं सांगू का तुम्हाला, हे सगळेजण जे महायुती आणि महाआघाडीचे नेते होते ना, ते पक्ष म्हणून नाहीच लढले हो. तर तुम्ही म्हणाल की अहो मोदींनी एवढ्या सभा घेतल्या, फडणवीसांनी घेतल्या, एकनाथ शिंदेनी घेतल्या, अजितदादांनी नाही घेतल्या, शरद पवारांनी घेतल्या. म्हणजे मी दोन्ही पक्षाचं बोललोय ना, तर अजित पवारांनी घेतल्या, 15 घेतल्या, 10 बायकोलाच घेतल्या, बाकी पण बऱ्याच जणांनी घेतल्या. तर तुम्ही असं कसं म्हणताय? तर मी तुम्हाला एक सांगतो, त्यातलं रहस्य असं आहे की ज्यांनी त्यांनी आपल्या पक्षाच्या उमेदवाराकरता घेतल्या. शिवसेना उबाठा उबाठावाल्यांकरता घेतल्या. हा, आता मोठी सभा समजा मोदींची झाली तर 4 मतदारसंघातले लोक आणले वगैरे ते सोडा, पण नाहीतर घेतले नाही. आणि दुसरं ते स्टार प्रचारक जे आले ना, त्यांचा काही उपयोग नाही. त्यांना त्यांच्या गावात ते बाहेरून बाहेर राज्यातून आले ते तर फुकटच होते, त्यांना काय अर्थच नव्हता. त्यांना कोण गावात ओळखत नाही, कुत्रं. हा, आणि त्यांच्या सभेला कोण आणणार? त्या सभेला आणण्याचा खर्च, त्याच्यासाठी वेळ, त्याच्यासाठी पैसा, उमेदवार हैराण झाले होते. त्यांनी शेवटी शेवटी बघा की एवढे स्टार प्रचारकांची 100ांची यादी आली होती, सगळ्यांची, प्रत्येकाची 50 100 50 100. कुठे बोलवलं उमेदवारांनी हो? उमेदवार आता लोकसभेला खरं म्हणजे पायी फिरणं किंवा ह्यानी फिरणं योग्य नाही. हा, तुम्ही गाड्यांमधून फिरा, पायी कसले फिरता मूर्खासारखे? अरे लोकसभा मतदारसंघ केवढा मोठा आहे, किती त्याच्यामध्ये व्याप्ती आहे, पायी कसले फिरता, गल्ली बोळातून कसले जाता? तुम्ही गाड्यांनी फिरा ना. शेवटी त्या त्या ह्याचं माध्यमच स्वीकारलं पाहिजे. पण त्याच्यामध्ये दुसऱ्या पक्षाचं आहे. हा, कोण आले माहितीये सगळीकडे? कोणाच्याही पक्षाचा उमेदवार असो, बेगानी शादी में अब्दुल्ला दिवाना रिपब्लिकन लोक होते, कारण प्रत्येकाला किमान 5,000 रुपये मिळतात.
अटेंड करायचे. त्यामुळे 5-5 हजार रुपये घेऊन रिपब्लिकन नेते कार्यकर्ते उत्साहाने येत होते. मनसे कार्यकर्ते पण नाही आले फारसे कुठे, कारण मनसेवाल्यांना असं राज ठाकरेंकडून मेसेजेस असे आले नव्हते की मदत करा म्हणून. हे आहेत आपले उमेदवार उभे एवढंच, त्याच्या पलीकडे काही नव्हतं. राज ठाकरे यांनी पण सभा घेतल्या, त्या पण राणेंकरता घेतली. राणे हे तसे भाजपमध्येच बहिष्कृत नेते आहेत. तिथे घेऊन काय, आणि राण्यांना यांची मदत किती जाणार. इथे आमच्या श्रीकांतच्या इथे घेतली, इकडे घेतली, ठाण्यामध्ये घेतली, ती जरा तरी काहीतरी मी त्याला व्हॅलिडिटी देईन, कारण आमचा राजू पाटील आहे तिथे. पण बाकी असं काही नाही, उपयोग नाही. आणि मनसे कार्यकर्त्यांनी कामं नाही केली, भाजपवाल्यांची कामं शिंदे गटाच्या लोकांनी नाही केली, शिंदे गटाच्या लोकांनी जी कामं भाजपने नाही केली. इथे ठाण्यामध्ये, डोंबिवलीमध्ये, कल्याणमध्ये सुद्धा एकनाथ शिंदेच्या लोकांनी श्रीकांतची कामं केली, नरेश म्हस्केची कामं केली. ॲक्च्युली शिवसेना उबाठाची कामं कोणी केली हेच कळत नाहीये. म्हणजे राजन विचारेचं अस्तित्वच दिसत नव्हतं. पण आता मला सकाळी लोक सांगतायत की फाईट ठप होईल नरेश म्हस्केशी. हे आश्चर्य आहे. आली कुठून मतं? म्हणजे लोकांची सहानुभूती जी आहे तेवढ्यावरच राहिलं की काय, त्याच्यावरच चाललंय की काय, त्यांचं सगळं भांडवल तेच आहे की काय, कारण त्यांनी काही प्रचार पण केला नाही, मनसेवाल्यांनी केला नाही एकमेकांका म्हणजे यांच्याकरता. हे असं विस्कळीत. तिकडे पण अजितदादाच्या गटाचे लोक तर कुठे ऍक्टिव्ह नव्हतेच, शिंद्यांकरता नव्हते, भाजप करता नव्हते. त्यामुळे ह्या सगळ्या पक्षांनी एकमेकाविरुद्ध निवडणुकीला उमेदवार उभे केल्याने एवढ्या पुरतंच श्रेय आहे मी म्हणेन, प्रत्यक्षामध्ये मदत नाहीच केली. आणि त्यामुळे आता निवडणूक निकाल लागतील ना, त्याच्यामध्ये तुम्हाला जाणवेल. आता मला एकच आशा आहे की कार्यकर्ते आणि नेते जरी अलिप्त राहिले, तटस्थ राहिले किंवा फारसा उत्साहाने का भाग घेतला नाही किंवा मोले घातली रडाया नाही असो वाणी माया तुकारामांनी म्हटलंय तसं की आपलं पैसे दिलेत म्हणून रुदालिया आले आहेत रडायला किंवा भाषणं करायला, एवढं पुरतंच राहिलं. पण मग सगळे इंडिपेंडंटच लढले जवळजवळ, एकमेकाविरुद्ध नाही लढले तरी महाआघाडीतले पण उबाठाच्या मदतीला शरद पवारांचे लोक जात नव्हते. शरद पवारांच्या उलट काही ठिकाणी तर असं दिसलं की शरद पवारांचे कार्यकर्ते, मी नाव नाही घेत, पण कार्यकर्ते हे इतके अलिप्त होते की शिंदे गटाचा किंवा भाजपचा उमेदवार निवडून यावा अशी जणू काही इच्छा आहे त्यांची, अशा तऱ्हेने उदास होते. तेच काँग्रेसवाल्यांनी तर शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या याला हिंगलावून विचारलं नाही, हिंग लावून विचारलं नाही. एक दोन सभा झाल्या फक्त यांच्या, राहुल गांधींच्या यांच्या, त्याच्या पलीकडे त्यांचं काही कोऑपरेशनच नव्हतं, त्यामुळे ती विस्कळीत झाली. आता याचा परिणाम विधानसभेत दिसणार का नाही हो?
विधानसभेत दिसणार. याचं कारण असं आहे की आता जी पडझड होईल ना ती महाआघाडीत होईल जास्त असं माझं म्हणणं आहे. मी सारखं सांगतोय 37-40 मी देतोय महायुतीला, पण माझे मित्र द्यायला तयार नाही आहेत आज. एक्झिट पोल उद्या आहे, पण आज माझ्या मित्रांनी मला सकाळपासून भंडावून सोडलंय. कारण मी सारखा माझ्या प्रत्येक व्हिडिओत म्हणतो ना 37-40 युती आणि 13 किंवा 10 महाआघाडी असं, तर सगळ्यांनी मला भंडवलंय. कारण आपले मित्र, आपले चाहते, ते म्हणलं आणि तू खोटा पडतोस, बघ बघ तू 24-24 होतं का नाही, बघ तू 26 आणि हे होतं का नाही, बघ तू 30 आणि 18 होतं का नाही. आणि 18-20 जर महाआघाडीचे आले तर याचा अर्थ युतीवाल्यांनी एकमेकाला मदत केली नाही. याच्या उलट महाआघाडीचं पण आता अपेक्षा अशी की 24-24 होईल. जितेंद्र मगाशीच मला म्हणाला की अनिलजी 24-24. मला वाटतं त्याचं पवार साहेबांशी बोलणं झालं त्यावेळी ते म्हणाले की दोघांचं बरोबरीत राहील, एक 2-4 जागा इकडे इकडे होतील. पण जितेंद्र बोलतो म्हणजे पवार बोलतो असं मी समजतो. एकेकाळी असं होतं की संजय बोलतो म्हणजे मी बोलतो, मी बोलतो म्हणजे संजय बोलतो. आमचा भाऊ नेहमी म्हणायचा की महाविश्व प्रवक्त्यांचे प्रवक्ते, सध्या मी नाही आहे त्या भूमिकेमध्ये तर, कारण मी एकनाथ बरोबर आहे आणि तो विरुद्ध आहे. तर त्यामुळे असं दिसतं की पवारांच्या अंदाजामध्ये सुद्धा त्यांना असं वाटतं की त्यांचं तर म्हणणं, पवारांनी तर जितेंद्रला असं सांगितलं की एक सीट जरी जास्त मिळाली महाआघाडीला महाराष्ट्रामध्ये महायुतीपेक्षा तरी मी तुला सांगतो की विधानसभा जिंकलो. काय बोलले? एक सीट समजा 24 मिळाल्या त्यांना, आपल्याला 23 मिळाल्या आणि आपल्याला 25 मिळाल्या तरी आपण विधानसभा जिंकलो. इतका आत्मविश्वास शरद पवारांमध्ये आहे, उद्धवमध्ये नाहीये. उद्धव घाबरलाय. उद्धवला काय वाटतंय माहितीये की राष्ट्रवादीच्या सीट फारशा, आपल्या 23 आहेत तरी देखील जर राष्ट्रवादीचं ज्याला काय ह्याचा रेट म्हणतात, स्ट्रायकिंग रेट, सॉरी आता आठवला शब्द, स्ट्रायकिंग रेट जर शरद पवारांचा जास्त राहिला दिलेल्या सीट्समध्ये, आणि काँग्रेसचा तर आहेच आहे. आता महाराष्ट्रामध्ये ॲक्च्युली माझ्या कल्पनेनुसार, माझ्या अभ्यासानुसार म्हणणार नाही मी फार काय हे नाही, पण मी ऐकतो लोकांकडून किंवा विचारतो. मी एकदा आपले व्हिडिओ झाले ना, ते किती व्हिडिओ आहेत, 25 मिनिटाचा व्हिडिओ आहे समजा, 25 धरून 50 मिनिटं, बाकी तयारी वगैरे 2 तास गेले, हिंदीमधले 1-2 तास, 4 तास गेले, की बाकी वेळ मी नुसता फोनवर असतो, याच्याशी बोलतोय आणि बोलतात सुद्धा आपलं की बोलतात सगळे. त्या ह्याच्यामध्ये काँग्रेसला म्हणजे आपण आता महायुतीबद्दल नाही बोलत आहे, महाआघाडीबद्दल बोलतोय. महाआघाडीमध्ये सर्वाधिक जागा कोणाला मिळतील असं तुम्हाला वाटतं? उद्धवला नाही मिळत. म्हणजे अगदी 8 जागा जरी मिळाल्या ना, म्हणजे ह्यांचा अंदाज आहे फडणवीसांचा अंदाज, आशिषचा अंदाज हे सगळे 40च्या आसपास आहेत. ते बोलताना जरी 45 बोलले आणि बावनकुळे तर 48 बोलतात, त्यांना काय बोलण्याला अर्थ नाही त्यांच्या. पण ते 38 40 37 38 39 40 वर फिरतायत. कोण? फडणवीस आणि आशिष शेलार जाहीरपणे नाही फिरत आहेत, पण गुप्तपणे फिरतायत. विनोद तावड्यांचा अंदाज त्याने एका मित्राला सांगितला, तो 35चा आहे. ते म्हणाले 35 जागा नक्की येतील, म्हणजे 13 जागा जवळजवळ इकडे जात आहेत. पण तुम्ही एक लक्षात ठेवा की महाराष्ट्रामध्ये महाआघाडीमध्ये सर्वाधिक जागा काँग्रेसला मिळतील. काय जे असेल ते, म्हणजे मग समजा 8 मिळाल्या तरी त्यातल्या 4 असतील, 10 मिळाल्या असतील तर 5 असतील, 15 मिळाल्या तर त्याच्यातल्या 8 किंवा 9 जागा त्यांच्या असतील, काँग्रेसच्या सगळ्यात येत असतील. नंबर 2 वर उबाठा असेल जागांच्या. म्हणजे मी संख्या घेत नाही आता तुमच्यासमोर की इतक्या इतके असं नाही, पण नंबर क्रमवारीने largest single party in Mahaghadi Congress, number 2 Ubatha, number 3 Sharad Pawar, हे 100% झालेलं आहे. महायुतीमध्ये सर्वाधिक जागा भाजप, नंबर 2 उबाठा. पण नंबर 3 वर अजितदादा येतील का नाही याची शंका आहे, याचं कारण अजितदादांना कुणीच कॉपरेशन नाही केलेलं. भाजपवाल्यांनी सुद्धा बारामतीत कॉपरेशन नाही केले. किंबहुना जे रुसवे फुगवे झाले ना, ते देखील वरिष्ठ नेत्यांच्या माहितीत होते. त्यांची समजूत काढली वगैरे, ती नाटकं खूप केली. पण मला भीती वाटते खरोखरच की अजितदादांचं एकही नाही आलं तर काय होईल? एक तरी यायला पाहिजे. त्यांना एकच यायचं असेल असं परमेश्वराने विचारलं की तुला एक सीट देतो, कुठली देऊ? तर ते म्हणतील सुनेत्राची दे. मला परमेश्वराने विचारलं की बाबा अजितदादांना मला एकच सीट द्यायची, कुठली देऊ? तर मी सांगेन सुनील तटकरेंची. सुनील तटकरे यांना खरंच चान्स चांगले असायला हवे. ते ह्या सगळ्या इतरांच्या नॉन कॉपरेशनमध्ये दडपले जात आहेत. हे सगळं विधानसभेला रिफ्लेक्ट होणार बघा. 288 जागा आहेत विधानसभेला. आत्ताच त्याने 80-90ची भाषा सगळ्यांनी सुरू केली आहे उबाठाला, नाही तिकडेही भांडणं सुरू होणार आहेत, तिकडेही होणार आहेत. विधानसभेला ही ना 14ची परिस्थिती निर्माण होणार आहे. 14ला काय झालं होतं माहिती आहे ना? राष्ट्रवादी स्वतंत्र, काँग्रेस स्वतंत्र, शिवसेना स्वतंत्र, भाजप स्वतंत्र, मनसे पण मला वाटतं होती की नव्हती मला माहिती, पण एक निवडून आला त्या अर्थी त्याने 14ला अरे 108 लढवल्या होत्या, 108 लढवल्या, त्यातली एक आली होती, म्हणजे मनसे पण स्वतंत्र, असं होऊ शकेल असं मला वाटतं. पण एकूण एका शब्दात सांगायचं तर महाआघाडी आणि महायुती यांच्यामध्ये खूप मोठे डेडलॉक आपसात निर्माण झालेत आणि याचा परिणाम तुम्हाला विधानसभेत दिसेल. आजच लिहून ठेवा, पुढली विधानसभा ही हंग पार्लमेंट म्हणतात तशी हंग असेंब्ली असणार. अधांतरी त्रिशंकू लिहून घ्या. आज मी बोलतोय तुम्हाला ते अतिरेकी वाटेल किंवा आगाऊपणाचं वाटेल, पण पुढल्या असेंब्लीमध्ये निर्विवाद बहुमत कोणत्याही एका पक्षाला मिळणार नाही.
हे आत्ता जे काय महाआघाडी आणि महायुतीची अवस्था आहे त्यावरून मला वाटतंय आणि सहसा मी चुकत नाही असं मला वाटतं. त्यामुळे हा डेडलॉक, ब्लॉक, मेगा ब्लॉक दोन्ही पक्षांना खूप नडणार आहे, एवढंच तुम्हाला सांगायचं आहे. आता इतर विषय उद्यापासून सुरू होतील, एकदा एक्झिट पोल आले, हे आले की त्याच्याबद्दल आपण बोलू. आज हे दोन विषय. मला एक असं दिसतंय की काही व्हिडिओ माझे खूप जात आहेत मराठीतले पण, खूप म्हणजे खूप. काल का परवा एक काहीतरी मला सांगत होते की 80,000 गेला. तर मग 80,000 लोकांनी पाहिला तर मग त्यातल्या काहींनी सबस्क्राईब का नाही केलं मला? सबस्क्राईब करा ना मला, सबस्क्राईब करा, त्याची मला गरज आहे सबस्क्रिप्शनची. कारण माझा हिंदी आता लाखाकडे गेला, जवळजवळ लाख होतील आता हिंदीमध्ये मुद्दा भारत काला, आणि चांगला रिस्पॉन्स मिळतो. त्यांनी तर कॉमेंट उघडे ठेवलेत, मी नाही ठेवलेले. पण तुम्ही मला सबस्क्राईब करा प्लीज, आणि जेव्हा आवडला तर शेअर करा. बाकी कॉमेंट वगैरे माझ्याकडे नाही आहेत, पण तुम्हाला काही सूचना पाठवायच्या असतील वगैरे तर माझा मोबाईल नंबर मी देतो. माझी टीम पाहते आणि त्यातले काही सिलेक्टेड मला करतात. फोन शक्यतो करू नका, पाहिले जात नाहीत आणि घेतले जात नाहीत कारण शूटिंगमध्ये. आणि आता तर पुढले 4-6 दिवस मी दुसऱ्या चॅनलच्याही बऱ्याचशा शूटिंगमध्ये असणार आहे दिवसभर. त्यामुळे 9820026019 हा माझा नंबर आहे. तुम्ही मेसेज पाठवा त्याच्यावर व्हॉट्सॲपचा. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.